नमस्कार मित्रांनो, आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की काल भारतामधून बांगलादेश येथे किती कांदा निर्यात झालेला आहे व त्या कांद्याची काय परिस्थिती आहे व त्या कांद्याला कसा बाजारभाव मिळाला आहे याबाबतची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, तर आपल्याकडे गोजाडांगा बॉर्डरवरील कांदा निर्यात रिपोर्ट हा प्राप्त झालेला आहे. मित्रांनो, काल गोजाडांगा बॉर्डरवरून 48 गाड्यांची निर्यात झालेली आहे, तसेच एक गाडी ही शिल्लक आहे. तर मेहंदीपूर बॉर्डरवरून 39 गाड्यांची निर्यात कालही झालेली आहे. अशा पद्धतीने भारतातून टोटल बांगलादेश येथे 87 गाड्यांची काल निर्यात झालेली आहे. तर मित्रांनो, बघूया कालचे गोजाडांगा बॉर्डरवरील कांदा बाजारभाव. मित्रांनो, नाशिक जिल्ह्यातील कांद्याला 64 रुपये किलोपर्यंतचा बाजारभाव हा मिळालेला आहे. तर नगर येथील कांद्याला 62 ते 63 रुपये किलोपर्यंतचा बाजारभाव काल हा मिळालेला आहे. तर साऊथ येथील नवीन कांद्याला 57 ते 61 रुपये किलोपर्यंतचा बाजारभाव हा मिळालेला आहे. तर मध्य प्रदेशच्या इंदोर येथील कांद्याला 58 ते 61 रुपये किलोपर्यंतचा बाजारभाव काल हा बांगलादेश येथे मिळाला आहे. तर मित्रांनो, मागील बाजारभाव बघता कालचे बाजारभाव हे स्थिर पाहायला मिळाले आहे. बॉर्डरवरती बाजारभावात कसलाही बदल झालेला हा दिसून आलेला नाही. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा.
अशा शेतीविषयक नवनवीन योजना व रोजचे कांदा बाजारभाव आणि कांद्याविषयी बातम्या जाणून घेण्यासाठी आमच्या Shetkari katta या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.